काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर? देशात आहे काय? महाराष्ट्रात आहे काय? मग लातूरात काय? काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर?
स्वच्छता रस्त्यावर पददिवे चमकणार, जनतेशी संवाद हे कमळ आता साधणार, बहुमताने आपलं विकास सुद्धा करणार, प्रगतीच्या वाटावर जनता आता चालणार. आमदार तुमचा आणि खासदार बी तुमचा, काम बंद करून तुम्ही मुंबई फिरता, लातूरचा जाहीरनामा ऑनलाईन मागता, का एवढ्या दिवस आमदार असून झोपा काढता? सुविधा मिळतील आता वेळेच्या आत, नव्या युगाची ही नवी पहाट, जनतेचं हित फक्त मनी हा ध्यास, यशाचा मला हा नवीन अट्टहास. एकजूट होऊ आता देऊ आपण साथ, कमळ घेऊ हातात देऊ विकासाला साथ, जात पात नको भेदभाव नको, कमळ आणून निवडून देऊ सत्ता हातात.
काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर? देशात आहे काय? महाराष्ट्रात आहे काय? मग लातूरात काय? काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर? आता मांडतो मी शब्दात हा लातूरच्या समस्या. लातूरचे खड्डे मोठे, शहराची ही अवस्था. लातूरमध्ये धूळ नाही, धुळीमध्ये लातूर आहे. तोंड बंद करायला बांधल्या फक्त कारंजा. शहरातली ट्रॅफिक वाढली, रस्ते झाले व्यस्त, सिग्नलला उभे माणसं सगळे झाले त्रस्त. तेच रस्ते जुने पण लोकसंख्या दुप्पट, अशा खडतर रस्त्याने वाहतूक बेशिस्त. आता वेळेनुसार शहर आपलं बदललं पाहिजे, आपल्या हक्काने मतदान हे निवडलं पाहिजे, आपल्या मताने लातूर हे घडवलं पाहिजे. यावेळी फक्त कमळ निवडलं पाहिजे. तुम्ही म्हणता रान तापलंय, तुम्ही म्हणता लातूर आपले, तरी सुद्धा लातूरच्या विकासाचं काम थांबलंय. भरून जाते धरण तरी 6 दिवसाला पाणी सुटतंय, नाव घेऊन साहेबांचं पक्ष तुमचा मत लुटतंय. काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर? देशात आहे काय? महाराष्ट्रात आहे काय? मग लातूरात काय? काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर?
लातूरमध्ये बहुमताने कमळ येणार निवडून, जागोजागी विकास आता कमळ येणार निवडून, सुटतील जनतेचे प्रश्न जेव्हा कमळ येणार निवडून, आपल्या हक्काच्या मताने कमळ आणून निवडून. मोफत जिम सगळ्यांना, नागरिक झाले सक्षम, रमाई आवास योजना घर झाले भक्कम, रस्ते झाले मोकळे आता गाड्या धावतील वेगाने, त्याच वेगाने आपले काम होणार पटकन. स्वच्छता मोहीम चालू, साफ गल्ली बोळ, उजेड दाही दिशा आणि प्रकाशाचा झोळ, शिक्षणाचं केंद्र ज्ञानाची ही पेट, कामाची फाईल आता पास होणार थेट. आधुनिक हा काळ, आधुनिक हे काम, कष्टाला येणार आता योग्य तो दाम. सिटी बस महिलांना मोफत प्रवास देऊन कमळाला मत आपण कमी करू ताण.
काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर? देशात आहे काय महाराष्ट्रात आहे काय? अरे मग लातूरात काय? काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर? काय म्हणतंय लातूर?